मराठा एक मराठा. आम्ही श्री साईबाबांच्या पावन नगरी शिर्डीतून कोकमठाण तीर्थक्षेत्र गाव या गावातून आम्ही कोकमठाण गावातून सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आझाद मैदानावर माननीय मनोजदादा jarenge patil यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलो आहे. आमच्या मागण्या आहे, मराठा समाजाला आरक्षण द्या. आरक्षण का द्या? आमचा 80% समाज हा गोरगरीब आहे. 80% शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च, आर्थिक बाबीवर खर्च. इथे कोणी करोडपती माणूस आलेले नाही, इथे गोरगरिबांची मुलं आलेले आहे, गोरगरीब शेतकरी आलेले आहे आणि ते फक्त आरक्षण मागत आहे. भाजप सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे 288 आमदार, त्यापैकी त्यातून फक्त काही तुरळक मराठा समाजाचे जर आमदार सोडले, त्यांनी मनोजदादांना पाठिंबा दिला. पण बाकीचे जे मराठा ओबीसी आमदार आहे ते तोंड गप्प करून बसलेले आहे. मतं मागण्यासाठी दारोदारी फिरतात, आम्हाला मतं द्या, आम्हाला निवडून द्या. आज तालुक्याने लोकप्रतिनिधी मराठा आरक्षणावर का बोलत नाही? या सरकारचे लोकप्रतिनिधी का बोलत नाही? का आवाज उठवत नाही? आमचे नेते गोरगरिबांचे वाली मनोजदादा jarenge patil हे निष्ठेने काम करीत आहे, गोरगरिबांना आरक्षण मिळवून देत आहे. म्हणून त्यांच्या आरक्षणासाठी आज आम्ही आझाद मैदानावर आमच्या कोकमठाणचे हजारो लोक या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही अन्नदान सेवा करीत आहे, या ठिकाणी सेवा पण करीत आहे. जे हाताला येईल ते काम पण आम्ही हे सर्व बजरंग दलाचे कार्यकर्ते, आम्ही सर्व सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते करीत आहे. म्हणून आम्ही या भाजप सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की तुम्ही गोरगरीब समाजाची व्याख्या समजून घ्या आणि मराठ्यांना आरक्षण द्या. हा समाज तुमचा कायम ऋणी राहील. ही बाब तुम्ही गांभीर्यपूर्वक घ्या. काहीतरी पिलावळ तयार करून कुठेतरी आमरण उपोषणाला वेगळे फाटे देण्याचा प्रयत्न करू नका. संविधानिक काम करा, तुमच्यावर जबाबदारी आहे. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
प्रभू श्रीरामचंद्र की
रामचंद्र भगवान की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम. फोटो घेतला भाऊ.